मुरगूडच्या श्री लक्ष्मी नारायण पतसंस्थेच्या सहाव्या शाखेचे रविवारी शेळेवाडीत शानदार उद्घाटन संपन्न. उद्घाटन प्रसंगी पन्नास लाख ठेवीचे संकलन. मुरगुड येथील सुवर्ण महोत्सवी व सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेली दोन कोटी बावन्न लाख एकाहत्तर हजारावर ऐतिहासिक विक्रमी निव्वळ नफा व शंभर कोटींचा ठेवीचा टप्पा पार करणारी श्री लक्ष्मीनारायण नागरी सहकारी पतसंस्थेच्या सहाव्या शाखेचा उद्घाटन सोहळा शेळेवाडी, तालुका राधानगरी येथे रविवार सकाळी दिनांक अठ्ठावीस शून्य चार दोन हजार चोवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. मुरगुड येथील मुख्य शाखेसह कूर तालुका भुदरगड, सरवडे तालुका राधानगरी, सावर्डे बुद्रुक तालुका कागल व सेनापती कापशी तालुका कागल या शाखा कार्यरत आहेत. आता शेळेवाडी येथे नवीन शाखा सुरू होऊन कार्यरत राहणार आहे. या नवीन शाखेचे उद्घाटन ज्येष्ठ संस्थापक संचालक श्री जवाहर शहा यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. तर संस्थेच्या नामफलकाचे अनावरण संस्थेचे विद्यमान चेअरमन श्री किशोर पोद्दार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमात manager cabin Anant Fernandes, cashier cabin Dattatray Kamble, lockers cabin Ravindra Kharade, संगणक प्रणाली उद्घाटन पुंडलिक डाफळे तसेच ठेव पावतींचे वितरण संचालक चंद्रकांत माळवदे सर, जगदीश देशपांडे साहेब, विनय पोद्दार, संचालिका सौ सुनीता शिंदे, श्रीमती भारती कामत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे विद्यमान चेअरमन पोद्दार म्हणाले, संस्थेच्या दैदित्यमान यशात सभासद, ठेवीदार, हितकांचे सहकार्य मोलाचे आहे. त्यामुळेच शंभर कोटी ठेवीचा टप्पा पार केला आहे. या सर्वांच्या विश्वासास पात्र राहून व कार्यतत्पर संचालकांच्यामुळे श्री लक्ष्मीनारायण नागरी सहकारी पतसंस्था उत्तरोत्तर गरुडझेप घेऊन प्रगतीपथावर येत आहे. असेच संस्थेविषयी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा शेळेवाडी व परिसरातू भरभरून मिळेल अशी भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. संस्थेचा धावता आढावा ज्येष्ठ संस्थापक संचालक श्री जवाहर शहा यांनी घेतला. यावेळी ज्येष्ठ संचालक पुंडलिक डाफळे, श्री व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन किरण गवाणकर, शेळेवाडीचे सरपंच प्रवीण पाटील यांनी आपल्या मनोगतात संस्थेविषयी गौरव उद्गार काढले. यावेळी पहिल्याच दिवशी पन्नास लाख ठेवीचे संकलन झाले. या उद्घाटन प्रसंगी श्री लक्ष्मी नारायण पतसंस्थेचे पदाधिकारी, श्री व्यापारी नागरी पतसंस्थेचे संचालक शशिकांत दरेकर, संदीप कांबळे, निवास कदम, कार्यलक्षी संचालक सुदर्शन हुंडेकर, लक्ष्मीनारायण पतसंस्थेचे कार्यकारी संचालक नवनाथ डवरी यांच्यासह सुरेश जाधव, आकाश रेंदाळे, सभासद, ठेवीदार, कर्मचारी वर्ग, मान्यवर, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत संचालक विनय पोद्दार यांनी तर आभार अनंत फर्नांडिस यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत माळवदे सर यांनी केले.
सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.